काटा लगा फेम ॲक्ट्रेस shefalijariwala हिचं वयाच्या 42व्या वर्षी निधन झालंय. शेफाली कार्डियाक अरेस्टमुळे गेलीय असं कारण सांगितलं जातंय. त्यामुळे हा कार्डियाक अरेस्ट किती खतरनाक समस्या आहे हे माहिती असणं आवश्यक आहे. कित्येकांना कार्डियाक अरेस्ट आणि हार्ट अटॅक या दोन्ही समस्या सेम वाटतात, पण असं नाहीये. या दोन्ही समस्या पूर्णपणे वेगळ्या आहेत. हार्ट अटॅक कसा येतो? तर आपल्या हृदयाचं कार्य सुरळीतपणे पार पडण्यासाठी ऑक्सिजनयुक्त रक्ताची आवश्यकता असते. रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्यांमधून रक्ताला ऑक्सिजनयुक्त रक्ताचा पुरवठा केला जातो. या धमन्यांमध्ये ब्लॉकेज निर्माण झालं तर ते ऑक्सिजनयुक्त रक्त हृदयांपर्यंत पोहोचणं बंद होतं. पुरेशा प्रमाणात रक्त मिळालं नाही तर हृदयाच्या पेशी हळूहळू मृत पाहू लागतात. त्यामुळे हृदयाच्या कार्यक्षमतेवर हळूहळू परिणाम होतो. एक वेळ अशी निर्माण होते की त्यावेळेस हृदयाची कार्यक्षमता आवश्यकतेपेक्षा बरीच कमी होते. त्यामुळे हृदयावरचा ताण वाढतो आणि हृदय काम करणं पूर्णपणे बंद करतं. यालाच हार्ट अटॅक येणं असं म्हणतात. कार्डियाक अरेस्ट कसा येतो? तर सडन कार्डियाक अरेस्टमध्ये हृदयाचे ठोके थांबतात, रक्तदाब कमी होतो. त्यामुळे शरीरात मेंदूसहित सगळ्या अवयवांना पुरेसं रक्त मिळत नाही. मेंदूला रक्तपुरवठा न झाल्यास रुग्णाची शुद्ध हरपते. अशा सिच्युएशनमध्ये पेशंटला वेळीच ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल न केल्यास मृत्यूचा धोका वाढतो. कधी कधी काही सेकंदात अटॅक येऊन माणूस जागीच मरतो. कार्डियाक अरेस्टचं मुख्य कारण आहे हृदयाचे असामान्य ठोके. दोघांमधला बेसिक फरक एवढाच आहे की हृदयात रक्तप्रवाह अडथळा निर्माण झाल्यास हार्ट अटॅक येतो आणि हृदयाचे ठोके थांबतात तेव्हा कार्डियाक अरेस्ट येतो. हार्ट अटॅक ही रक्तप्रवाहाची समस्या आहे आणि कार्डियाक अरेस्ट ही इलेक्ट्रिक समस्या आहे. हृदय निरोगी ठेवण्यासाठी व्यायाम करा, कार्डिओ एक्झरसाइज करा, फास्ट फूड आणि जंक फूड टाळा.